मिरजेतून चोरीला गेलेलं नवजात बालक अठ्ठेचाळीस तासाच्या आत सापडलं. महात्मा गांधी चौक पोलिसांनी लावला छडा. संशयित महिला सावळज सारा सायबा साठे सावळजमधील बाळाला घेतलं ताब्यात, बाळ सुखरूप. जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीला गेलेल्या बाळाला अवघ्या अठ्ठेचाळीस तासात शोधून काढलं आहे. बाळ चोरणारी महिला सारा सायबा साठे वय चोवीस ही नवजात बालकाला तासगाव तालुक्यातील सावळजमधून ताब्यात घेण्यात आलं आहे. सदर नवजात बालक हे सुखरूप आहे. महात्मा गांधी चौक ठाण्याच्या पोलिसांनी फार मोठी कामगिरी केली. आईपासून दुरावलेल्या नवजात बालकाची भेट पोलिसांच्या तत्परतेमुळे शक्य झाली आहे. मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातून तीन दिवसाचे नवजात बालक चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली होती. एका अज्ञात महिलेने या बालकाला पळवून नेलं होतं. या घटनेमुळे खळबळ माजली होती. सोलापूर जिल्ह्यातील कविता समाधान आलदर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली होती. अज्ञात महिलेने नवजात बालकाला पळवून नेलं होतं. या घटनेनंतर सर्वत्र सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी या विविध ठिकाणी तपासासाठी पथके पाठवली होती. महात्मा गांधी चौक पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे.